नमस्कार, मी डॉक्टर प्रभाकर साळवे, निसर्गोपचार तज्ज्ञ तथा वनौषधी संशोधक. या ठिकाणी वनौषधी संशोधनासाठी आम्ही या जंगलामध्ये आलेलो आहे आणि इथं अर्जुनचं झाड या ठिकाणी दिसलंय. खरं म्हटलं तर अर्जुन म्हणजे आपल्या शरीरासाठी अमृतासारखं काम करतं, त्याला म्हणूनच अर्जुन. अर्जुनाचे बाण ज्याप्रमाणे निघायचे तसं याच्या काढ्याचा गुणधर्म आहे की कुठल्याही प्रकारचा अटॅक जर आलेला आपल्याला असेल, ब्लॉकेज असेल तर याचा जर काढा घेतला तर ब्लॉकेज निघून जातात. आणि ज्यांना बी पी आहे त्या लोकांसाठी अर्जुनचा काढा अत्यंत अमृतासारखा असा हा अर्जुनच्या सालेचा काढा काम करतो. आणि आम्ही या अजिंठ्याच्या डोंगरामध्ये या वनस्पती संशोधनासाठी आलेलो आहे. खरं म्हटलं तर अजिंठ्याच्या डोंगरामध्ये अमृतासारखं काम करणारा वनस्पती या ठिकाणी आहे. जगातील सर्व वनस्पती या जंगलामध्ये मिळतात, म्हणूनच अजिंठा लेणी या ठिकाणी बनण्यात आले की आज तीन हजार वर्षापूर्वीचा रंग आज पण अजिंठा लेणीला झाड पाल्यापासून बनलेला आहे, जो जसाचा तसा आहे. अशा प्रकारच्या वनस्पती या ठिकाणी आहे. हे अर्जुनचं झाड आहे बघा, अर्जुन सादोळा आहे म्हणता याला इकडं. हे बघा, हे पूर्ण अशा प्रकारचे झाड असतं, याचे लांब पान असतात, मोहाच्या पानासारखे, म्हणजे मोहाचे झाड पण असंच असतं. आणि असे लांब पानं या ठिकाणी असे अशा प्रकारचे पानं असतात आणि याला असे फळं आलेले असतात. बघा, हे जे फळ आहे, छोटे छोटे फळे इथं आपल्याला दिसतील. याच्याहून अर्जुनची ओळख तुम्हाला करता येते. म्हणजे तुम्ही जर वनौषधी संशोधनासाठी जंगलात गेले तर निश्चितच अर्जुनचं झाड तुम्हाला कशा पद्धतीचं ओळखायचं हे या माध्यमातून कळेल. आणि जर आपल्याला बी पी कंट्रोल करायची आहे तर निश्चितच अर्जुनचा सालेचा काढा हा आपण दररोज जर घेतला तर याचे अमृतासारखे फायदे तुमच्यासाठी होईल. जो लाखो रुपये आपण हॉस्पिटलला खर्च करतो तो न करता जर आपण हजार पाचशे रुपये वर्षाला आपल्या शरीरासाठी खर्च केले आणि या सालीचा काढा जरी घेतला तर निश्चितच तुम्हाला तुमचं दीर्घ आयुष्य होईल, म्हणजे आयुष्य कमीत कमी दहा वीस वर्षांना वाढेल. अशा वनौषधी आपल्याला निसर्गाने आपल्यासाठी दिलेला आहे. परंतु आपण या ॲलोपॅथिक घेऊन स्वतःच्या म्हणजे एखाद्या टायमाला आपण बी पी कंट्रोल करण्याला जातो आणि किडन्या खराब करतो, तो आपण हे न करता निश्चितच आपण वनौषधीचाच उपयोग करायला पाहिजे आणि आपलं आरोग्य हे तंदुरुस्त ठेवायला पाहिजे. धन्यवाद.